नमस्कार, मी Rahul Kulkarni. तीन महत्त्वाचे शब्द जे शासकीय नोकरीमध्ये आहेत किंवा खाजगी आस्थापनामध्ये आहेत त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचे. भविष्यामध्ये शासकीय व्यवस्थेमध्ये पण हे झालं नाही तर नवल वाटेल मला. लिफो, एंट्रेंचमेंट आणि ले ऑफ. ले ऑफ म्हटल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल की एखाद्या खाजगी आस्थापनातनं एखाद्या कर्मचाऱ्यांना काढणं याला ले ऑफ म्हणतात. म्हणजे पूर्वी आपल्याकडे टाळेबंदी झाली, दत्ता सामंतांचा तो जगप्रसिद्ध आपल्या दृष्टीनं असलेला गिरणी कामगारांचा संप दीर्घकाळ चालला आणि त्याच्यानंतर गिरणी आणि गिरणी कामगार दोन्ही संपले मुंबईतले, कारण तो संप केव्हा मागे घ्यावा याचं त्यांना लवकर भान आलं नाही असं नंतरचं विश्लेषण. जॉर्ज फर्नांडिस हे तर कायम संप आणि कामगारांच्या बाजूनं उभा राहून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी प्रसिद्ध. शरद राव पण, जे आताही दोघेही आपल्या हयात नाही आहेत. तर ह्या लोकांनी ले ऑफ हा शब्द आपल्याकडे एक अत्यंत जनरल टर्ममध्ये आणला. ले ऑफ म्हणजे कर्मचाऱ्यांना काढून टाकणं. आता मी जेव्हा TCS, Tata Consultancy Services संदर्भामध्ये बोलतो आहे आणि ती IT company आहे, जगभरात प्रस्थापित असलेली, त्यांनी असं ठरवलं की त्यांच्याकडचे 12,341 जे एम्प्लॉई आहेत तर त्या एम्प्लॉईतले 2% एम्प्लॉई त्यांना घरी बसवायचं. आता हे त्यांनी जुलैमध्ये ठरवलं आणि आत्ता ती बातमी वेगवेगळ्या माध्यमामध्ये चर्चेत का आली, कारण हरप्रीत सलुजा नावाचे गृहस्थ आहेत, व्यवसायाने ॲडव्होकेट आहेत, त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड आर्मीशी निगडीत आहे. तर त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे श्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आणि नंतर त्यांच्याशी आत्ता मी बोललो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की IT सारख्या तुलनेनं ज्याला कॉस्ट टू कंपनी CTC म्हणतो आपण, ती खूप चांगली आहे. अशा कंपनीतल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी जॉब सिक्युरिटी हा तर ऑलमोस्ट गेल्याच जमा आहे आणि त्याच्यामुळं खूप भरमसाठ सारी कशी कर्ज घेऊन पुण्यासारख्या शहरामध्ये हिंजवडी असेल किंवा त्या परिसरात कोणताही असा भाग की जो मुंबई पुणे एक्सप्रेसच्या आजूबाजूला आहे, तिथे अपार्टमेंटच्या ज्या काही किमती वाढल्यात मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचं मुख्य कारण हे IT employees आहेत. मग हे IT employees TCS सारख्या म्हणजे टाटा कन्सल्टन्सीसारख्या की जिच्या नैतिक मूल्याबद्दल आजही रतन टाटांनी ते नाव जोडलं जातं, तर ती कंपनी जेव्हा असे ले ऑफ करते तेव्हा हे जे अपार्टमेंटची EMIs आहेत, कुटुंबातल्या सदस्यांच्या खास करून ज्यांच्या मुलांची शिक्षणं चालू आहेत ते आणि ज्यांच्यावरती डिपेंडंट असलेले वयोवृद्ध आईवडील आहेत ते, अशा सगळ्यांच्या काळजामध्ये धस होणं साहजिक आहे. आणि म्हणून ज्यावेळेला सलुजा यांनी पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांना तेव्हा मी त्यांच्याकडे जाऊन हा सगळा प्रकार समजून घेतला आणि माझ्या असं लक्षात आलं की लिफो, एंट्रेंचमेंट आणि ले ऑफ या तीन शब्दामध्ये बऱ्याच गोष्टी गुंतलेल्या आहेत, त्या मला तुम्हाला सांगायच्या. कंकरंट लिस्ट आहे, म्हणजे एक राज्याचे अधिकार आहेत, एक केंद्राचे अधिकार आहेत आणि दोघांसाठी मध्यवर्ती असलेली अशी एक यादी आहे की ज्या यादीच्या संदर्भामध्ये दोन्ही राज्य आणि केंद्र सरकार स्वतःसाठी अनुकूल कायदे नियम बनवू शकतात. लेबर लॉ हा त्याच्यामध्ये येतो. मग ह्या सलुजा साहेबांनी हे जे TCSमध्ये जुलै महिन्यापासून जे ले ऑफ सुरू आहे आत्ताच्या आपल्या प्रचलित भाषेत, त्याच्याबद्दल केंद्रीय मंत्रालयाला पत्र लिहिलं. त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ले ऑफमध्ये ह्या कर्मचाऱ्यांच्या मानसिकतेचा कोणी विचारच करत नाही. मग केंद्र सरकारने ते राज्याच्या सचिवांना कळवलं की तुम्ही ह्या संदर्भामध्ये बघा, काही झालं नाही. म्हणून ते काही होत नाही म्हटल्यानंतर मग आता त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, याची प्रत माझ्याकडे आहे आणि त्याच्यात मी जे आत्ता म्हणालो ते त्यांनी सगळं सांगितलं. मला ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांनी असं सांगितलं की रोज TCSमध्ये एक RM नावाचा डेस्क तयार केला आहे आणि त्याच्यातनं 80 ते 100 मिड लेवल किंवा हाय लेवलला काम करणारे जे एम्प्लॉई आहे, ज्यांचा कॉस्ट टू कंपनी CTC हा 15 लाखापासून 30, 35, 40 लाखापर्यंत काही असू शकतो, तर अशांना जाणीवपूर्वक ले ऑफ दिला जातो आहे किंवा त्यांना काढून टाकलं जातं आहे. खरं तर ते ले ऑफ नाही, तो एंट्रेंचमेंट आहे. आणि म्हणून मी म्हटलं की हा फरक आपण समजून घेऊ. काय करायचं की HRनी सांगायचं, असं त्यांचं मत आहे सलोजाचं, की तुम्हाला विशिष्ट आठवड्याच्या आत ऑनगोईंग प्रोजेक्टमध्ये एनरोल व्हावं लागेल आणि तुम्ही नाही झालात तर आम्ही तुम्हाला काढून टाकू. मग एनरोल करण्यासाठी पद्धती ही त्यांच्याकडेच आहे, जे काही प्रोडक्ट आले असतील किंवा जे सर्व्हिसेस त्यांच्याकडे आले असतील TCSकडं. मग ह्या एम्प्लॉईंना 5-6 आठवडे कुठे संधीच द्यायची नाही आणि मग RMनी त्यांना बोलून घ्यायचं. बोलून घेतल्यानंतर सांगायचं की तुम्हाला कोणत्याच प्रोजेक्टमध्ये संधी मिळाली नाही, आयदर तुम्ही एक विशिष्ट मुदतीमध्ये प्रोजेक्टमध्ये या नाहीतर घरी जा. असं करत करत रोज 80 ते 90 आणि पुण्यामधनं 2500 IT employees त्यांनी काढून टाकले TCS सारख्या संस्थेने. अर्थात TCSमध्ये काम केल्याचा बेनिफिट त्यांना असा आहे की इतर ठिकाणी ते मुलं अकोमोडेट झालेली आहेत किंवा होत आहेत. पण TCSनं जे स्वतःचं क्लॅरिफिकेशन दिलं आहे त्याप्रमाणे त्यांना AI, artificial intelligence आणि इतर सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतो आहे आणि म्हणून ते आपल्या कर्मचाऱ्याची योग्य ते काळजी घेऊन रिस्ट्रक्चरिंग करतायत त्यांच्या स्किलचं, असं त्यांनी नाव दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांची बाजू येणं आवश्यक होतं. ह्या परिघामध्ये मी तुम्हाला सांगितलं की याच्यात TCSचं काय म्हणणं आहे. मधल्या काळामध्ये TCSच्या हिंजवडीतल्या ऑफिसच्या बाहेर एक मुलगा ते आपली पाथरी टाकून, काय जे गोधडी वगैरे टाकून झोपला होता आणि त्याचा व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर पुन्हा TCSनी आत्ता मी जे म्हणालो तेच क्लॅरिफिकेशन दिलं, पण ती प्रक्रिया थांबली नाही. भलेही केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला कळवलं तरीसुद्धा TCSमधनं लोकांना फायर करण्याचे प्रकार थांबले नाहीत. आणि म्हणून ह्या सगळ्या IT कंपनीमध्ये आत्ता जे काही सुरू आहे त्या संदर्भामध्ये कामगार कायदे काय आहेत, त्यांचा व्यवहार कसा चालतो, तर मला धक्का बसला. आणि हे TCSमध्ये होत असेल असं माझं मत नाही किंवा होतही नसेल ह्याबद्दल मी सांगू शकत नाही, पण मला ऑथेंटिक माहिती नाही आहे. कारण माझ्याकडे अमेरिकन सिनेटच्या सदस्यांचं पत्र आहे, ते TCSच्या चेअरमनला त्यांनी मॅनेजिंग डायरेक्टरला पत्र लिहिलं आहे. त्या पत्रात ते म्हणतायत की तुम्ही आमच्याकडे म्हणजे अमेरिकेमध्ये जेव्हा तुम्ही आलात तेव्हा H1B विजासाठी खूप ॲप्लिकेशन्स केली आणि तुम्हाला त्याची मंजुरी मिळाली, तुम्ही H1B विजाच्या अनुषंगाने लोकांना एम्प्लॉयमेंट पण दिली. मग आत्ता आम्ही जे काही वाचतोय the guardian आणि तत्सम वर्तमानपत्रामध्ये की तुम्ही अनेक लोकांना ले ऑफ करताय, ते का? आणि त्याच्यात पुढे ते असं म्हणतायत की तुमची चौकशी सुरू आहे अमेरिकन यंत्रणेमार्फत. तर मला जर कुतूहल वाटलं की TCS सारख्या संस्थेची तिथं काय चौकशी सुरू आहे, तर मला जे कळलं त्याप्रमाणे H1Bच्या अनुषंगाने, आणि महत्त्वाचं म्हणजे <coughs> जेव्हा लोकल तुम्ही जॉब क्रिएशन करत असता तेव्हा तुम्हाला कोणतंही सरकार हे त्याबद्दल एक विशिष्ट पद्धतीचं तुम्हाला बेनिफिट देत असतं. ते अगदी महाराष्ट्र सरकार पण देतं आणि केंद्र सरकार पण देतं की तुम्ही नवीन फ्रेश एम्प्लॉयमेंट तयार केली. आता विचार करा की मिड टर्म किंवा हाय लेवलला जे काम करणारे लोक आहेत त्यांना साधारणतः 15 लाख, 18 लाख, 20 लाख इतकी सॅलरी आहे. त्यापैकी ह्या लोकांना काढून टाकलं की तेवढ्याच सॅलरीमध्ये 3-4 नवीन लोकं येतात. म्हणजे 3-3 लाखावरती काम करायला फ्रेशर तयार असतात. ती मुलं 10 वर्ष त्या कंपनीत घासतात, काम करत राहतात आणि ते जेव्हा मिड लेवलला पोहोचतात तेव्हा पुन्हा ते चक्र सुरू. मिड लेवलची माणसं काढायची, त्याच्या बदल्यामध्ये फ्रेशर्स घ्यायची आणि फ्रेशरच्या मिड टर्मला येईपर्यंत पुन्हा ती प्रक्रिया राबवायची. पण तिथे खरा घोळ असा आहे जो सलूज यांच्या म्हणण्याप्रमाणे की फ्रेशर्सला अपॉइंट केल्यानंतर सरकार ह्या कंपन्यांना, ह्या म्हणजे मी TCSबद्दल पुन्हा सांगतो की माझ्याकडे ऑथेंटिक माहिती नाही आहे किंवा ते नसेल असंही माझं मत नाही आहे, तर ह्या कंपन्यांना सरकार टॅक्स रूपाने किंवा डायरेक्ट बेनिफिट देतं आणि जेवढं तुम्ही एम्प्लॉयमेंट जनरेट करत असता तेवढाच पैसा किंवा तत्सम त्या लेवलच्या त्या पातळीवरचा पैसा तुम्हाला मिळतो. म्हणजे एकीकडे तुम्ही तुमचा जुना कर्मचारी काढूनही टाकला, नवीन 3 घेतले आणि त्याबद्दल कमी सॅलरीवरती ते घेतले आणि पुन्हा सरकार तुम्हाला पैसे देत आहे. आहे की नाही गंमत? हे ITतलं नवं सत्य मला आज कळलं आणि म्हणून मला ह्या तीन शब्दांची वाटलं की ह्या तीन शब्दाबद्दल आपण समजून घ्यायला हवं. जो एक आहे लिफो, तर लिफो हा जो शब्द आहे तो कशाशी निगडीत आहे? लास्ट इन फर्स्ट आउट. जो 100 एम्प्लॉई समजा काढायचे तुम्हाला, तर 100पैकी तुम्ही जो पहिला आला आहे तो पहिल्यांदा जाईल कंपनीतनं, जो शेवटी आलेला आहे तो शेवटी जाईल. हे याला म्हणतात लिफो. मला इंटरेस्टिंग वाटलं, ते तुम्हाला कळायला हवं म्हणून. Last in first out definition बघा. LIFO is a method of workforce reduction where the most recently hired employees are the first to be laid out during layoff or डाऊन सायझिंग. आता हा शब्द त्यांनी किती इंटरेस्टिंग वापरला, डाऊन सायझिंग. आता दुसरा मुद्दा आहे तो आहे एंट्रेंचमेंटचा, रिट्रेंचमेंटचा. डेफिनेशन बघा. Retrenchment refers to strategy reduction of a company workforce or operations to cut cost, improve efficiency or survive financial difficulties. आत्ता जे सुरू आहे ते ले ऑफ नसून ते रिट्रेंचमेंट आहे, हे मला सलुजा यांनी समजावून सांगितलं. आपल्याकडे साधारण असा समज आहे की ले ऑफ म्हणजे कर्मचाऱ्यांना काढून टाकणं, तसं नाही. ले ऑफ म्हणजे समजा एखादी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल तर त्याच्यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो एका विशिष्ट वेळेमध्ये येऊ शकत नाही असं लक्षात आल्यानंतर, ह्या केसमध्ये सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये एखादा प्रोडक्ट किंवा एखादी सर्व्हिस विशिष्ट काळासाठी आपल्याला नाही मिळणार आहे, पण नंतर ती येणार आहे. तेवढ्या विशिष्ट काळासाठी जो कर्मचाऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही घरी बसा, that is called lay off. आपण साधारणपणे असं म्हणतो ज्यांना घरी बसवतात, तसं नाही, त्याला रिट्रेंचमेंट म्हणतात. आणि रिट्रेंचमेंट कशी होते, तर रिट्रेंचमेंटसाठी तुम्हाला लेबर मिनिस्ट्रीला सांगायला लागतं की मला एवढी लोकं काढायची आहेत. त्यासाठी त्या कर्मचाऱ्यांना 3 महिने आधी नोटीस द्यावी लागते. त्याला सांगावं लागतं की बाबा, तुझ्या ह्या ह्या अडचणीमुळं आणि आपल्यासुद्धा ह्या ह्या अडचणीमुळं आम्ही तुला काढतो आहोत. मग ते लेबर मिनिस्ट्रीकडे जातं. मग लेबर मिनिस्ट्री राज्य आणि केंद्राची जी कुठली असेल ती त्याच्यावरती अभ्यास करते. त्या कर्मचाऱ्यांना बोलवून घेतलं जातं. दोघांना म्हणणं लक्षात घेऊन मग लेबर मिनिस्ट्री त्या रिट्रेंचमेंटला परवानगी देते. आणि ते पण इतक्या सहजासहजी नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ह्या कर्मचाऱ्यांच्या जे काही त्यांनी 10 वर्ष, 15 वर्ष काम केली असतील, त्याच्या सॅलरीच्या दर सॅलरीला काउंट करून 15% त्याला पैसे द्यायला लागतात. That is called retrenchment. अलीकडे सगळ्या क्षेत्रामध्ये हे कामगार कायदे हे बदलून, माणसं आणून त्या मशीनमध्ये घालून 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 त्याच्याकडनं जेवढा काही किस काढता येईल ते काढून तो जो उरलेला चोथा आहे तो फेकून देण्याची प्रवृत्ती वाढली आहे. आणि त्या प्रवृत्तीच्या अनुषंगाने मला हे TCSचं विश्लेषण करून सांगायचं होतं तुम्हाला. मला खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे आणि पुढेही तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत हा पाठवाल. थांबूया.